शोभून दिसतो का नोटावर? किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. खरा देशप्रेमी ठरला भीम घटनाकार, विद्येलाही पूर्ण गुरुला असा विद्यादार. देशा सावरलं त्या गांधीला तारलं, पेनाच्या त्या टोकावर, पेनाच्या त्या टोकावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. कायदा भीमाचा पण फोटो गांधीचा, शोभून दिसतो का नोटावर? शोभून दिसतो का नोटावर? किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. राष्ट्रपिता गांधी आणि जवाहर होते, त्यात एक महान माझे भीमराव नेते. ना कधीच हरले, मागे ना सरले, केला इशारा त्या बोटावर, केला इशारा त्या बोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. किती शोभला असता भीम नोटावर, टाय आणि कोटावर. किती शोभला असता.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.